गुड मॉर्निंग मित्रांनो, सर्वांना मानाचा क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, मी आत्ता दुकानला आलो आहे. तर फक्त दोनच वस्तू घेतल्यात मी, दूध पाकीट आणि दोन मॅगी पाकीट. तर तुम्हाला सांगतो मी, एक दूध पाकीट आणि दोन मॅगीचे 67 रुपये झाल्या दोन वस्तूमध्येच. तर विचार करायसारखी गोष्ट आहे, तर किती महाग झाले हे. एक टाईम होता की दूध पाकीट किती 26 रुपयाला काहीतरी होतं, तर आज ह्याच दुधाचं पाकीट 37 रुपये झाले. तर हे अशी महागाई झाली की नाही, तर असंच माझं म्हणणं आहे, शेतकऱ्याला पण दुधाला भाव भेटायला पाहिजे ना. हां, इकडं जसं महागाई होती ना, तशीच तिकडं पण शेतकऱ्याला दुधाचा रेट वाढवलं ना, शेतकरी पण खुश राहील ना. मला हे म्हणायचं आहे. मग आपली पिशवी भरवण्यासाठी लोकांनी सरकारने त्यांचा रेट वाढवून ठेवतात. मग शेतकरी काय केला? शेतकऱ्याला पण काही दिलं पाहिजे ना. ही मॅगी बघा, ही मॅगी ह्याची साईज पण लहान आहे. ही 15 रुपयाला, 10 रुपयाची मॅगी. तसंच म्हणतो, शेतकऱ्याच्या मालाला पण भाव द्यावा ना, शेतकऱ्याच्या दुधाला भाव द्यावा, शेतकरी पण खुश होईल ना. शेतकरी जर कमवला तरच आपण खाणार ना. त्याने एवढं रात्र दिवस काबड कष्ट करतो आणि आपल्यासाठी एवढं कमवतो, त्याला पण चार पैसे भेटले तर त्याला पण चांगलं वाटते. तर आपण सिटीमध्ये आहे म्हणून आपलं असं वाटते, बरोबर आहे का नाही? तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि कसा वाटला मला नक्की सांगा.